नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चौतीस साईज वन टक्स पेपर कटिंगचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे ह्या व्हिडिओसाठी योगिता पाटील रावेर, त्या रावेरच्या ताई आहेत, त्यांनी आपल्याला कमेंट पाठवली योगिता पाटील ताई यांनी की चौतीस size one tucks paper cutting दाखवा म्हणून. तर त्यांच्या आज कमेंटवरून आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाकलेला आहे, तर त्यासाठी आपण मापं कसे घ्यायचे ते बघणार आहोत. त्यांनी फक्त साईज सांगितलेली आहे, उंची, शोल्डर, मुंडा हे कुठलेही माप पाठवलेले नाहीत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे आणि सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि आपले जे पेपर पॅटर्न आहे ते वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, फाट पाण्यात टाकला तरी फाटत नाही. बघू शकता अगदी फ्लेक्झिबल आहे. आणि सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. पेपर पॅटर्नसोबत तुम्हाला सात डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री अगदी फ्री मिळत आहे. सर्वात आधी आपण इथं हा कापड क्रॉसमध्ये आहे तर सरळ लाईन मारून घेऊया. उंचीचं माप टाकायचं आहे. तेरा इंच तयार उंची घेणार आहे, चौदा इंचवरती टिक करत आहे. चौतीस साईज आहे. आता गळ्यानुसार शोल्डर मुंड्याची मापं आपण घेत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. समजा आठ इंच गळा असेल तर चौतीस साईजसाठी साडेपाच इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. सहा इंच मुंडा, छातीचा चौथा भाग चौतीस साईज आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा इंचवरती इथं टिक करायचं आहे. हे अर्धा इंच का टिक करतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. बऱ्याच महिलांच्या काखेमध्ये फुगा येत असतो, कापड गोळा होतो, तो कापड गोळा होऊ नये, फुगा येऊ नये, त्यासाठी आपण हे दीड इंचावरती टिक करून घेतो. अशा पद्धतीने आपण पाव इंच आकार देण्यासाठी घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. आता गळा रुंदी आपण टिक करून घेणार आहोत. अडीच इंच गळा रुंदी, साडेआठ इंच तयार गळा आहे तर नऊ इंचावरती मी टिक करून घेणार आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन हवं असतं. तर इथं अशा पद्धतीने आपण टिक करून घेतलेला आहे, स्क्वेअर बॉक्स बनवून घेतलेला आहे. डीप नेक आहे तर त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे. तर मी इथे गळ्याच्या साईडने डाऊन करून घेते. आता हा आहे नॉर्मल you गळा आणि तुम्हाला जर पसरट हवा असेल तर त्यानुसार कसं माप घ्यायचं ते सांगते. आता इथं जशी आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली तर इथं आपल्याला साडेतीन इंच घ्यायची. किती इंच घ्यायची? साडेतीन इंच, म्हणजे एक इंच आपल्याला इथं वाढवायचं आहे. आणि कमी पसरट हवा असेल तर अर्धा इंच वाढवलं तरी चालेल अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. इथं झाला तुमचा पसरट गळा. तर आपली इथं मापं टाकून झालेली आहेत. आता कंबरचं माप घेऊयात. मी इथे अठ्ठावीस इंच कंबर घेणार आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग साडेसात सॉरी सात इंच, पाठीमागचा टक्स एक इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्यांनी कमरेचं माप वगैरे काहीही पाठवलेलं नाही. तर आपण अठ्ठावीस साईज कंबर घेतलेला आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच, एक इंच पाठीमागचा टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन असे आपले हे माप आहेत. हे एक इंच का घेतो आपण? पाठीमागे जो टक्स घेतो त्यासाठी आपल्याला एक इंच हे हवं असतं, म्हणून आपण एक इंच वाढवून घेत असतो. तर इथं आपण लाईन मारून घेऊयात. नेहमी कमेंटमध्ये जर तुम्ही मापं टाकत असाल, तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर पूर्ण मापं टाकायची आणि नाव पण टाकायला विसरायचं नाहीये. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. टकची रुंदी आणि टकची उंची मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. गळ्याच्या रुंदीनुसार आणि उंचीनुसार टकची रुंदी आणि उंची असते. चार इंच टकची रुंदी घेतलेली आहे. टकची उंची आणि रुंदी हे गळ्याच्या रुंदीनुसार असतं, म्हणून टकची रुंदी मी इथं घेतलेली आहे चार इंच, उंची घेतलेली आहे चार इंच. आता आपण कटिंग करून घेऊयात. मुंड्याचा शेप जर तुमचा गोल व्यवस्थित असेल तर मुंड्याला झोड येत नाही, कापड गोळा होत नाही. पसरट गळा कट करूयात. अशा पद्धतीने मी इथे पसरट गळा कट केलेला आहे. आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. तर इथं आपण हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंचावरती टिक करून घ्यायचा आहे सर्वात आधी, कारण पुढच्या भागाला मी हुकलूक पट्टी घेणार आहे. तुम्ही जर पाठीमागून हुकलूक पट्टी घेणार असाल तर पाठीमागे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे. जसं मी टिक करून घेते सेम त्याच पद्धतीने टिक करायचं आहे. पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवलेला आहे, अर्धा इंच साईडला सोडून गळा रुंदी, शोल्डर, मुंडा साईज. आता आपल्याला इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे.
इथं आपण अशा पद्धतीने लाईन मारून घेतलेली आहे. पुढचा गळा टिक करून घेऊयात. साडेपाच इंच जर पुढचा गळा असेल तर सहा इंचवरती टिक करायचा आहे, सहा असेल तर साडेसहा इंचवरती. अशा पद्धतीने मी गळा इथं टिक केलेला आहे. मुंड्यालाही शेप देऊन घेऊयात. इथे मी मुंड्यालाही शेप देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला टक्स पॉइंट टिक करायचा आहे. चौतीस साईज आहे, त्यासाठी मी साडेतीन इंच टकची रुंदी घेतलेली आहे. टक्सची उंची मोजून घेऊयात. दहा इंच तयार, साडेदहा इंचवरती टिक करायचं, नऊ इंच तयार, साडेनऊ इंचवरती टिक करायचं आणि साडेनऊ असेल तर दहा इंचवरती. मी साडेनऊ इंच टकची उंची घेतलेली आहे, दहा इंचवरती टिक केलेला आहे. ह्या साईडने एक इंच ते सव्वा एक इंच, मी सव्वा एक इंच, कप जर मोठा हवा असेल तर सव्वा एक इंच घ्यायचा आहे, कप लहान हवा असेल तर एक इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण टिक केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे हा वरती असा टिक करायचा आहे आणि हा भाग पण अशा पद्धतीने अर्धा इंचवरती टिक करायचा आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी इथे टिक करून घेतलेला आहे. तर कमरेचं माप काय होतं बऱ्याचदा की पुढचा भाग एक्स्ट्रा होतो, तर कमरेचं माप काढून घ्यायचं असतं आपल्याला. अठ्ठावीस इंच आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. राहिलेला एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेणार आहोत. आता पुढच्या भागात हा एक्स्ट्रा भाग कसा उरला, कारण पाठीमागे आपण पाठीमागच्या टकसाठी एक इंच घेतलेला आहे. आता इथे आपण सव्वा एक इंच सव्वा एक इंच किती इंच झालं, अडीच इंच. तर इथून आपल्याला अडीच इंच वाढवायचे, अडीच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं तीन इंच. तर इथं मी तीन इंच वाढवून घेत आहे अशा पद्धतीने. कारण कमरेचं माप जर परफेक्ट काढलं आपण कमरेच्या मापानुसार, इथं कमरेचं माप आणि छातीचा सॉरी कमरेचा चौथा भाग आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, दीड इंच शिलाई मार्जिन पकडून आपण इथं टिक केलेला आहे. आणि इथून आपल्याला हे टक्स बरोबर आपला येणार आहे अडीच इंच, सव्वा एक इंच या साईडला, सव्वा एक इंच या साईडला, म्हणजे अडीच इंच. अडीच इंचमध्ये अर्धा इंच मार्जिन शिलाई मार्जिन असं तीन इंच. मग इथून आपण तीन इंच घेतलेला आहे, इथून तर इतकं हे तीन इंच घेतलेलं आहे आणि इथून अशी क्रॉसमध्ये लाईन मारलेली आहे. तर आता आपण पुढचा भाग पण कट करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण हा भाग कट केलेला आहे. तुम्हाला कपही दाखवते मी, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा इथं आपला कप तयार होणार आहे. हे बघा, हे कापड इथं आपली टेप येणार आहे आणि इथे आपला कप तयार होणार आहे. आणि हा जो कापड आहे हा बरोबर कमी होऊन जाणार आहे. मी तुम्हाला ठेवूनही दाखवते, अगदी बरोबर येत आहे. असा आपला पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग कट झालेला आहे. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊयात. चौतीस साईज आहे, तर बाहीची घडी आपल्याला कशी घ्यायची ते मी दाखवणार आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आधीच्या व्हिडिओमध्ये मी बाही दाखवायची नाही, बाहीचे पूर्ण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पण बघा तुम्ही. तर बऱ्याच महिलांच्या बाही विषयी कमेंट येत असतात की बाहीचे व्हिडिओ जास्त दाखवा, तर मी प्रत्येक साईज जी तुम्हाला कटिंगमध्ये दाखवत आहे त्याबरोबर बाहीचा व्हिडिओ प्रत्येक वेळी दाखवत आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन, पाच इंच तयार बाही, अर्धा इंच वरती. त्यांनी बाहीचं माप पाठवलेलं नाही. आता आपल्याला चौतीस साईज आहे, तर चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पाच इंच तयार बाही आहे तर अडीच इंचवरती टिक करायचं आहे, पावणे तीन इंचवरती टिक करायचं. इथून दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण बाहीला आकार देऊन घेऊयात. इथं मी बाहीला आकार दिलेला आहे. दंडघेर मोजून घेऊयात आपण. पाच इंच दंडघेर, दीड इंच शिलाई मार्जिन. तुमचा दंडघेर जेवढा असेल पाच, साडेपाच, सहा तेवढा तुम्हाला दंडघेर घ्यायचा आहे. तर इथं आपली बाहीची टिक करून झालेला आहे बाहीला. तर आता आपण कट करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण इथं अगदी सोप्या पद्धतीने बाहीची कटिंग केलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बाहीचे माप दाखवत असते. बाहीचं माप घेताना नेहमी छातीचा चौथा भाग, कुठलीही उंची असेल, जसं दोन इंच उंचीपासून तर पंधरा इंच उंचीपर्यंतच्या बाहीचे माप, छातीचा चौथा भाग हेच माप येणार आहे आणि बाहीच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून कमी जास्त होणार आहे. तर त्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे बाहीचा चार्टचा, आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा वन टक्स पेपर कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.